भीमा कोरेगावच्या युद्धात 500 महासैनिकांव्यतिरिक्त मराठे, राजपूत, मुस्लिम, ख्रिश्चन सैनिकही होते. जय भारत, मी शीतल, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अद्याप आपण Jagruti Newsला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भीमा कोरेगाव युद्धाचा इतिहास बहुतांश बहुजनांना माहीत झाला आहे, पण त्यासाठी जे कारण घडले हे बहुतेकांपर्यंत पोहोचलं नसावं, त्यामुळे हा व्हिडिओ आम्ही आज बनवित आहोत. भीमा कोरेगावच्या युद्धात 500 महासैनिकांव्यतिरिक्त मराठे, राजपूत, मुस्लिम, ख्रिश्चन सैनिकही होते, परंतु त्यांचे प्रमाण अत्यल्प होते. महासैनिक जास्त प्रमाणात होते आणि या रणसंग्रामात एकूण 49 सैनिकांना वीर मरण आले. त्यापैकी 18 मराठा, 22 महार, 8 राजपूत, 2 मुस्लिम आणि 1 ख्रिश्चन असे एकूण 49 सैनिक धारातीर्थ पडले. म्हणजे सर्व बहुजनच होते. जसे बहुजन सैनिक धारातीर्थ पडले तसेच काही इंग्रज सैनिकही मारले गेले आणि त्यांची संख्या मोठी होती. आजवरील बहुजनांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून त्यांचे नाव कोरलेले भीमा कोरेगाव येथे विजयस्तंभ मोठ्या दिमाखात उभा आहे. आपले पूर्वज सुद्धा पेशव्यांविरुद्ध लढले, त्यांनी अतुलनीय शौर्य दाखवून वीर मरण पत्करले, हे आजच्या राजपूतांना माहीत झाले आहे. आणि आपण मूळचे कोण आहोत याचा इतिहास, आजचे क्षत्रिय पूर्वीचे कोण होते, आज के क्षत्रिय पूर्व में कौन थे, पुस्तकातून क्षत्रियांचा म्हणजे राजपूतांचा खरा इतिहास त्यांना कळत आहे. ते दरवर्षी 14 ऑक्टोबर पासून ते 1 जानेवारी पर्यंत, म्हणजे एका ऐतिहासिक दिवसापासून ते दुसऱ्या ऐतिहासिक दिवसापर्यंत त्यांची संघटना हे इतिहासाबद्दल अनभिज्ञ असलेल्या राजपूतांना त्यांच्या खऱ्या इतिहासाची माहिती देत आहेत व जागृत करून 1 जानेवारीला भीमा कोरेगावला येऊन विजयस्तंभाला मानवंदना देण्याचे अभियान चालवत आहेत. म्हणून दरवर्षी 1 जानेवारीला भीमा कोरेगावाला येणाऱ्या लोकांची संख्या लाखांनी वाढत आहे. आपली व्यवस्था ब्राह्मणांची वर्णव्यवस्था व हिंदू धर्म नसून आपला मूळ धर्म बौद्ध धर्म आहे. आपण मूळचे नागवंशी आहोत हे त्यांना कळले आहे आणि कळत आहे. त्याप्रमाणे ते उत्तर भारतात जनजागृतीचे काम करत आहेत. एवढेच नाही तर बौद्ध विहाराचे, बौद्ध लेण्यांचे, स्तूपांचे, बौद्ध चिन्ह, बौद्ध प्रतीकांचे, एकूणच बौद्ध विरासत यांचे रक्षण जतन करून त्यांचे सुशोभीकरण करण्याचे सुद्धा त्यांनी घोषित केले. त्यामुळे विदेशी ब्राह्मण एकटे पडत चालले आहेत. आणि आता तर संसदमध्ये दिनांक 18 डिसेंबरला गृहमंत्री अमित शहांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर जो अपमानजनक व आपत्तीजनक टीका टिप्पणी करून मनुवादी व्यवस्था आणि तिच्या चाहत्यांना अधिकच अडचणीत आणले.
बहुजन लोक जेव्हा जेव्हा आपल्या तर्कशुद्ध बुद्धीने संवैधानिक मार्गाने मनुवाद्यांवर शाब्दिक हल्ले चढवून आंदोलने करतात, तेव्हा तेव्हा नेमके हेच मनुवादी व्यवस्थेला सलत असते. याच कारणामुळे जेव्हा क्षत्रिय संघटनेचे नेतृत्व करणारे सुखदेव सिंग गोगामेडी यांची जयपूर राजस्थान येथे हत्या घडवून आणली असावी अशी शंका राजस्थानमधील जनतेने उपस्थित केली होती. त्यामुळे राजपूतांची संख्या अधिक मजबूत बनून ती बामसेफच्या संघटनेची संलग्न संघटना बनली आहे. बहुजन इतिहास संशोधक, तज्ज्ञ, अभ्यासक आपल्या तार्किक दृष्टीने परिस्थितीजन्य पुरावे गोळा करून इतिहासातील खरेखुरे तथ्य जनतेच्या समोर आणतात, तेव्हा मागील पुरावे आपोआप कालबाह्य ठरतात. उदाहरणार्थ, उच्च न्यायालयाने अनेक पुराव्यांची छाननी करून छत्रपती शिवरायांचे गुरु रामदास स्वामी नव्हते असा निकाल उच्च न्यायालयाने दिला आहे आणि नवीन पुरावे समोर आल्यामुळे आधीचे पुरावे कालबाह्य ठरले. तसेच ॲडव्होकेट अनंत दारवटकर यांनी छत्रपती शिवरायांची खरी जन्मतारीख शोधून काढली आहे. बहुजन इतिहास संशोधकांद्वारे इतिहासाच्या खोलवर जाऊन व पुरावे गोळा करून जो नव्याने इतिहास समोर येतोय तो भरभक्कम तत्वावर आधारित असतो व ज्याला कोणी आव्हान देऊ शकत नाही तो इतिहास खराखुरा इतिहास मानला जातो. पुढे यापेक्षाही अधिक सबळ पुरावे कोण्या इतिहास संशोधकाने सादर केले तर ते पुरावे ग्राह्य ठरले जातील. त्याप्रमाणे इतिहास अपडेट होत राहतो. बहुजनांसाठी मला इथे एकच गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, ती म्हणजे देश परदेशात मनुवादी व्यवस्थेचे पाळेमुळे फार खोलवर रुजले आहेत. तेव्हा आपण एकेकटीने लढून उपयोगाचे नाही, फायद्याचे नाही. मनुवादी व त्यांचे चेलेपेटे लोक सोडून आपण सर्व बहुजन संघटना, सामाजिक कार्य करणाऱ्या संस्था, पुरोगामी विचारवंत, बुद्धिजीवी वर्ग, व्याख्याते, ऐतिहासिक असे सर्व एकत्र लढलो तर आणि तरच आपण आपल्या येणाऱ्या नवीन पिढीसाठी त्यांच्या हिताचे काहीतरी चांगले करू शकतो. नाहीतर कहा गए तो कहीं नहीं, क्या लाए तो कुछ नहीं अशी व्यवस्था होईल हे लक्षात घेतले पाहिजे. जर बहुजन महापुरुषांचा इतिहास वाचला तर ते नेहमी सर्वांना एकत्र येऊन संघर्ष करण्याचा आग्रह करतात. यासाठी नेहमी Jagruti News आमच्या दर्शकांना, आपल्या दर्शकांना, प्रमुखतः तरुणाईला इतिहासाचे वाचन करण्याचा आव्हान करत असते. सुरुवातीला सिद्धनाक व पेशवा यांच्यात लढाई नव्हती, परंतु भीमा कोरेगाव युद्धाच्या आधी महार सैनिकांचा सरसेनापती सिद्धनाक हा दुसरा बाजीराव पेशवा याला दुरून अंतर राखून भेटला, कारण बाजीरावाला आपला बाट होऊ नये म्हणून. भेटल्यावर सिद्धनाकाने त्याच्या समोर आपली कैफियत मांडली. श्रीमंत, आम्ही मायभूमीसाठी आपल्या बाजूने इंग्रजांसोबत लढायला तयार आहोत.
पण आमच्यावरील जुलूम श्रीमंतांनी मागे घ्यावा. जुलूम कोणता? तर कमरेचा झाडू, गळ्यातील गाडगे, कुल्ह्याची घंटी आणि गळ्यात व हातापायात काळा धागा ही आमची अमानुष ओळख काढून घ्यावी. त्यावर बाजीराव मोठ्या उर्मटपणे म्हणाला, अरे धर्मसंस्थेने जे तुमच्यासाठी नीतिनियम घालून दिले त्यात तसूरभरही कमी होणार नाही. हे ऐकून सिद्धनाक अंतर्बाह्य भडकला. रागाने लालेलाल होऊन असा काही त्वेषाने गरजून म्हणाला असावा की श्रीमंता, तुम्ही तुमच्या कर्माने तुमच्या पेशवाईच्या मरणाला अवतन देत आहात व तरातरा निघून गेला असावा व इंग्रज सैन्याला जाऊन मिळाला असावा. तेव्हा बाजीरावाचे सावळ्या ओवळ्याचे धोतर व कुर्ता दरदरून फुटणाऱ्या घामाने चिंब होण्याची वेळ आली असावी, कारण सिद्धनाक काळा सावळा अंगपिंडाने मजबूत व उंच पुरा होता. सिद्धनाकचा युद्धातील पराक्रम बाजीराव चांगला जाणून होता. बाजीरावाने त्यांच्या मागणीला नकार दिल्याने रागाने त्याचे डोळे आग ओकत असल्याचं नवल नव्हतं. तेव्हा त्याचा तो भयानक अवतार पाहून बाजीरावाची पतली हालत झाली असावी. सिद्धनाकाची बाजीरावाला त्याची गादी, धन दौलत, जमीन जायदाद किंवा अजून कोणतीही मागणी केली नव्हती. साधी माणूसपणाची, माणसाला माणसासारखं जीवन जगण्यासाठीची मागणी होती. आपली व आपल्या समाज बांधवांची अमानुष ओळख पुसून टाकण्याची मागणी केली होती, जी जगाच्या पाठीवर कुठेही नव्हती आणि नाही. पण पाषाण हृदयी बाजीरावाने सिद्धनाकाची ही साधी मागणी सुद्धा मंजूर केली नाही आणि म्हणून सिद्धनाक आपल्या छोट्याशा सैन्यासह इंग्रजांसोबत पेशव्यांच्या विरोधात लढला आणि पेशवाईला नष्ट करून जिंकला सुद्धा. तर असे हे भीमा कोरेगाव युद्धाचे कारण होते. कार्यकारणभाव असल्याशिवाय कोणतीही घटना आपोआप घडत नाही, हा बुद्ध तत्वाचा नियम आहे. चमत्कार हा शब्द व असे अनेक शब्द हे बहुजनांसाठी मोहिनी असतात, हे लक्षात घेतले पाहिजे. आज पेशवाईची पिल्लावळ दबक्या आवाजात महारांना गद्दार म्हणते. मग जेव्हा टिपू सुलतान मैसूर कर्नाटकमध्ये इंग्रजांविरोधात एकाएकी लढत होता तेव्हा इंग्रजांना मदत कोणी केली हे आधी यांनी सांगितलं पाहिजे. शौर्य आणि पराक्रमाचे प्रतीक भीमा कोरेगावचा विजयस्तंभ या पुस्तकात सुधाकर खांबे म्हणतात, पोटात अन्न नसताना तानेने व्याकुळ झालेल्या शिरूर ते कोरेगाव पायी चालवून दमलेल्या असतानाही मुठभर महार सैनिकांनी सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत असे सतत 12 तास लढाई अत्यंत त्वेषाने लढवून आपल्यापेक्षा 40 पटीने जास्त असलेल्या आणि सर्व शस्त्र संपन्न पेशव्यांच्या सैन्याचा 1 जानेवारी 1818 रोजी दारुण पराभव केला. आपल्या अतुलनीय पराक्रमाने लढून अखेर पेशवाईचा अंत घडून आणला. ते पुढे म्हणतात, पेशवाईत फक्त महारांचेच पराक्रमी, शौर्यवान व बुद्धिमान असताना सुद्धा पशुतुल्य जीवन जगण्यास त्यांना भाग पाडित असल्यामुळे महार दुखावले होते आणि या घृणास्पद वागणुकीस त्रस्त झाले होते. त्यामुळे पेशव्यांच्या सत्तेविरुद्ध ते भडकले गेले. शौर्याने आणि पराक्रमाचे प्रतीक भीमा कोरेगावचा विजयस्तंभ या आपल्या पुस्तकात सुधाकर खांबे म्हणतात, पोटात अन्न नसताना तानेने व्याकुळ झालेल्या शिरूर ते कोरेगाव पायी चालून दमलेल्या असतानाही मुठभर महार सैनिकांनी सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत असे 12 तास लढत अत्यंत त्वेषाने लढून आपल्यापेक्षा 40 पटीने जास्त असलेल्या आणि सर्व शस्त्र संपन्न पेशव्यांच्या सैन्याचा 1 जानेवारी 1818 रोजी दारुण पराभव केला. आपल्या अतुलनीय पराक्रमाने लढून अखेर पेशवाईचा अंत घडून आणला. ते पुढे म्हणतात, पेशवाईत फक्त महाराणाच ते पराक्रमी, शौर्यवान व बुद्धिमान असताना सुद्धा पशुतुल्य जीवन जगण्यास त्यांना भाग पाडित असल्यामुळे महार दुखावले गेले होते. या घृणास्पद वागणुकीस त्रस्त झाले होते. त्यामुळे पेशव्यांच्या सत्तेविरुद्ध ते भडकले होते आणि त्यात आणखी भर म्हणून महारांचे सरदार सिद्धनाक यांनी स्वाभिमान प्रकट करून श्रीमंत बाजीराव पेशव्यांना पेशवाईतील आपली अस्मिता बदलण्याबाबत विनंती करून त्यासाठी महासैनिक आपले प्राण मायभूमीसाठी देण्यास तयार असल्याचे जाहीर केले. तरीही त्यांनी ही विनंती अतिशय तिरस्काराने अमान्य केली होती आणि म्हणून महारांची संख्या अल्प असली तरी ते अत्यंत शौर्याने, त्वेषाने व प्राणपणाने लढले आणि आपल्या प्राणांची आहुती दिली आणि अस्पृश्यतेची अत्युच्च परिसीमा गाठलेल्या पेशव्यांच्या राज्यसत्तेविरुद्ध हे एक प्रकारचे बंड पुकारले असे म्हणणे वावगे ठरणार नाही. आणि ब्रिटिशांनी शूर महारांच्या अभूतपूर्व पराक्रमानेच कोरेगाव युद्ध जिंकले. महारांच्या या पराक्रमाला इतिहासात तोड नाही. मुठभर महारांच्या शौर्य व पराक्रमाचे प्रतीक म्हणून भीमा कोरेगावचा स्तंभ आजही साक्षीरूपाने उभा आहे.
तर असा हा विजयस्तंभाचा थोडक्यात इतिहास होता. दिनांक 1 जानेवारी 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांच्या साथीदारांनी या विजयस्तंभाला पहिली भेट देऊन मानवंदना दिली आणि शौर्यवीराच्या गाथेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेथे जमलेल्या लोकांसमोर स्फूर्तिदायक भाषण केले. तेव्हापासून तेथे लोक मानवंदना देण्यासाठी येऊ लागले. प्रथम ही संख्या नगण्य होती, परंतु सन 1985 पासून ही संख्या शेकडोनी, नंतर हजारोनी आणि आता लाखो आणि लाखोच्या संख्येने या ठिकाणी लोक मानवंदना देतात. आजही शौर्यभूमी विजयस्तंभ बहुजनांसाठी स्फूर्तिदायी, प्रेरणादायी स्थळ झाले आहे, हे मात्र नक्की. तर आपण विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी भीमा कोरेगावला येताय की नाही, नक्की कळवा आम्हाला कमेंटमध्ये. तर असेच Jagruti Newsला आपण आपलं प्रेम देत जा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.